तर इथं मी 5 किलोच्या पापड्या करणार आहे. तर बटाटे 5 किलो उकडायला टाकलेला आहे आणि 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता भाजून घेते, भाजून आणि पीठ करून घ्यायचं आहे, बारीक चिकन दळायचं आहे. तर हे बघा, आता मस्त भाजत आलेले साबुदाणा आपला.
इथं बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहे आणि आता त्याचे आपण सालटे काढून घेऊ आणि मग त्याच्यानंतर बटाटे आता आपण किसून घेतलेले आहे.
इथं साबुदाण्याचं पीठ मी एकदम चिकन दळून घेतलेलं होतं आणि इथं हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या होत्या. लाल मिरच्या माझ्याकडे शिल्लक नव्हत्या, तर हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेतलेला आहे.
आता आपण उकडलेले बटाटे जे मॅश करून घेतलेले आहे त्यात आपण बारीक दळलेला साबुदाणा पण आता आपण एकत्र करणार आहोत. त्याच्यानंतर आपण जी हिरवी मिरची बारीक कुटून घेतलेली होती त्याचा ठेचा करून घेतलेला होता, ती मिरची आपण त्यात वरून टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही मिरचीबरोबर जिरे बारीक केले तरी चालतील, आम्ही नाही खात म्हणून आम्ही फक्त मिरचीच बारीक केली. तर अशा प्रकारे आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर आपण ते चांगलं एकजीव करणार आहोत, ते मळून घेणार आहोत. जसं आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं, पण हे आहे याच्यातच मळायचं, याला कुठल्या पाण्याचा वापर करायचा नाही मळताना आणि कुठलीही गुठळी राहू नये याची आपण दक्षता घ्यायची. अशा प्रकारे आपण पीठ मिक्स करून मळून मळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, मीठ सगळं मिश्रण टाकून असं पीठ आपण एकदम एकजीव करून मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी पीठ मळत आहे, ते एकजीव करीत आहे. त्याच्याने आपले पापड खूप सुंदर येतात, असं कुठलीही गुठळी राहणार नाही आणि मशीनला एकदम छान पापड आपला प्रेस होतो. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून मळून आता आपण घेतलेलं आहे. आता आपण पापड बनवायच्या आधी आपण काय करणार आहोत, हे जे पीठ आपण एकजीव करून मळून घेतलं आहे ना, आता आपण स्टीलच्या चाळणीला तेलाचा तुपाचा हात लावून आपण त्याचे उंडे करून त्या चाळणीवर ठेवणार आहोत. आणि जशा प्रकारे आपण वड्या वाफवतो तशा प्रकारे हे पीठ आपण गरम पाण्यावर वाफवणार आहोत. कुकरमध्ये आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आपण ही चाळणी ठेवून आता आपण हे उंडे वाफवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण आता चाळणीवर उंडे ठेवलेले आहेत आणि आता ते आपण हे बघा पाणी गरम झालं, त्याच्यावर आता आपण हे चाळण ठेवून झाकण लावून घेऊ आणि पीठ वाफवून घेऊ. आणि पीठ वाफवून झाल्यानंतर गरम गरम याचेच तुपाचं हात लावून हे उंडे करायचे आहे. आत्मानंद बघा कसे गरम उंडे खातोय, त्याला खूप आवडतात. आणि ही उंडे अशा प्रकारे आपण करू घेतल्यानंतर उरलेलं पीठ आपण वाफायला ठेवायचं आणि हे गरम गरम उंडे आहे तेच आपण दाबून याचे पापड टाकायचे. पापड मी सावलीतच वाळवलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी याला ऊन दाखवायचं, कडक उन्हात वाळवायचे, पण केल्यानंतर सावलीतच वाळवलेले आहे पापड.
हे बघा, इथं वेडे केलेले होते मी, तर एकदम असे खुसखुशीत झालेले.
आणि बटाट्याचे पापड पण हे बघा तळून दाखवलेले मी तुम्हाला, केवढा पापड फुलला आहे आणि एकदम असा मस्त कुरकुरीत झालेले आहे बघा, कडक नाही काही नाही.